ह्याच्या आईला असली भांडी मला सासरवाडीनं दिली ती. हे बघा, ही खुर्ची मोडली आणि हे हांडा असला ह्याच्या तर.
अहो हो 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 हो, असं तुम्ही भांडे का टाकून देताय?
अव सासून सासऱ्यानं लग्नाच्या बस्त्यात मला ही असलं कपाट दिलं राव, दोन वर्षात कुजून गेलं. ही खुर्ची दिली, बघा पाय राहिलाय का तिचा. आणि या हांड्याचा अजून उद्घाटन बी नाही तर वर कुंड सगळा तुटलाय. काय करायचं?
तुम्हाला जर लग्न बस्त्याची घरगुती भांडी व फर्निचर खात्रीशीर घ्यायचं असतील तर चला माझ्यासोबत. हे पहा आपलं दुकान, पस्तीस वर्षाची विश्वसनीय परंपरा असलेलं Mahesh steel centre furniture and electronics. हे बघा, सहा बाय साडेसहाचे तीन पीसचे कपाट आणि आपल्याला जे हवे ते डिझाईन इथे अवेलेबल आहेत. तसेच चला पुढे, हे बघा फुल कुशनचा सोफा, हवे ते डिझाईन इथे अवेलेबल आहेत.
हा. आव ते जाऊन द्या, मला आधी बेड दाखवा, बेड लय महत्वाचा आहे.
हा बघा, पाच बाय साडेसातचा ट्रॉली बेड. तसेच आपल्याला हव्या त्या साईज नुसार, हव्या त्या डिझाईन नुसार इथे बेड तयार करून मिळतील.
चला अजून काय वस्तू असतील तर दाखवा.
लोखंडी कपाट, फ्रीज, आटा चक्की, कूलर अशा बऱ्याच वस्तू मिळण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजे
महेश स्टील सेंटर, बरड, तालुका फलटण, जिल्हा सातारा. तर एक वेळ नक्की अवश्य भेट द्या.